नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बांधवांनो, रोजच्या रोज कापूस बाजारभाव आपण या चॅनलवरती घेऊन येत असतो. तुम्हीही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी बांधवांनो, आज गुरुवार म्हणजेच चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आजचा कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. चला मग, व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, तर प्र- सर्वप्रथम पहिला जिल्हा घेऊया नंदुरबार. मित्रांनो, आवक झालेली आहे एकशे ऐंशी, त्याच्यानंतर कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर आहे सावनेर. तर मित्रांनो, आवक आहे बाराशे, त्यानंतर कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये. त्यानंतर आहे सेलू. तर मित्रांनो, एकोणावीसशे एकोणतीस आवक आहे, कमीत कमी दर आहे सात हजार एकशे पन्नास, त्यानंतर जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे एकवीस आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार वीस. त्यानंतर आहे भद्रावती. त्यानंतर आवक आहे दोनशे एकाहत्तर, त्याच्यानंतर कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार पन्नास, जास्तीत जास्त दर आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर आहे पारशिवनी. त्यानंतर एकशे ऐंशी रुपये आवक आहे, त्यानंतर कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार शंभर रुपये. त्यानंतर आहे हिंगणा. आवक आहे मित्रांनो चौतीस, कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार दोनशे, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर पण तेवढाच आहे सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर आहे सेलू. तर आवक आहे दोनशे, कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्व जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर आहे मित्रांनो बार्शी टाकळी. तर मित्रांनो, आवक आहे एक हजार रुपये, त्यानंतर कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार दोनशे एकवीस रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे तेवढाच सात हजार दोनशे सॉरी सात हजार चारशे एकवीस रुपये. त्यानंतर आहे मित्रांनो शेवटचा पुलगाव.
मित्रांनो, इथली आवक आहे आठ हजार पंच्याऐंशी आणि कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर आज आहे सात हजार तीनशे एकावन्न आणि जास्तीत सर्वसाधारण दर मिळाला आहे मित्रांनो सात हजार दोनशे रुपये. मित्रांनो, अशाच प्रकारच्या रोजच्या रोज बाजारभाव बघण्यासाठी आत्ताच आपल्या Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करूया आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये उद्याच्या. तोपर्यंत राम राम, जय श्रीराम, धन्यवाद.